नेत्यांची इच्छा मला नेत्याने काही सांगितलेली नाही. त्याच्यामुळे आज आमच्या समोर प्रश्न काय आहे की सीएलपी लीडर म्हणजे विधानमंडळातील आमच्या पक्षाचा प्रमुख, त्याची नेमणूक करणे म्हणजे उपमुख्यमंत्री पदाची नेमणूक करणे. सर्वसाधारणपणे टेंटेटिव्हली जे आहे, जे काही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे नेते प्रफुल्लभाई असतील, तटकरे असतील, मी त्याच्यामध्ये होतो, आपला मुंडे, धनंजय वगैरे, टेंटेटिव्हली असं ठरलं होतं की उद्या मीटिंग घेऊन सीएलपीचे सुनेत्राताईंचे जे आहे नाव आपण सीएलपी लीडर म्हणून फायनल करायचं आहे. तर ते अजून पत्र वगैरे काय त्यांनी काही निघालं नाही आहे. कशासाठी थांबलेत, कारण कदाचित जे आहेत दुखवटा वगैरे असतो, सुतक असतो, मग 3 दिवसानंतर ते बाहेर पडणार का 10 दिवसानंतर, सम टेक्निकल काहीतरी प्रॉब्लेम आहे. आणि स्वतः तटकरे आणि प्रफुल्लभाई त्याच्यामध्ये लक्ष घालतायत काय, पण बाकी सर्वसाधारण आता बघू आता काय होतं, तास 2 तासामध्ये आपल्याला कळेल.
साऊथ न्यूज खाली. साहेब, सगळ्यात महत्वाचं,
आज
दोन राष्ट्रवादी विलिनीकरणाचं आहे, नेमकं खरं काय आहे? राष्ट्रवादी शरद पवारांच्या पार्टीचे अनेक नेते सांगतात की अजितदादांनी शब्द दिला होता, एकत्रित करण्याची भाषा केली होती. खरं काय खरं
नेत्यांची इच्छा मला नेत्याने काही सांगितलेली नाही.
नाही? तुमची भूमिका.
त्याच्यामुळे आज आमच्या समोर प्रश्न काय आहे की सीएलपी लीडर म्हणजे विधानमंडळातील आमच्या पक्षाचा प्रमुख, त्याची नेमणूक करणे म्हणजे उपमुख्यमंत्री पदाची नेमणूक करणे. बाकीच्या सगळ्या गोष्टी ज्या ह्या नंतरच्या आहेत, आज ते फार आवश्यक आहे ताबडतोब करायला.
राष्ट्रीय अध्यक्ष पार्टीचे पण सुनेत्रा पवारच हवेत असं मत आहे का? मतप्रवाह आहे का?
मी तुम्हाला काय सांगितलं, आज सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे जी ताबडतोब आम्हाला करायला पाहिजे, कारण सरकारी पक्ष उपमुख्यमंत्री पदावर बसायचं आहे, लोक चालवायचं आहे, सरकार चालवायचं आहे, त्याच्यामध्ये भाग घ्यायचा आहे, पक्ष जे आहेत पक्षाचा नेता म्हणून आपल्याला निवड, ते अगोदर सगळ्यात त्याला प्रायोरिटी देण्यात येत आहे.
साहेब, याच विषयासाठी तुम्ही राज्याच्या मुख्यमंत्र्यांची भेट यासाठी घेतली होती आज.
मुख्यमंत्री तयार आहेत उद्या वेळ द्यायला, ते तयार आहेत. आता काय होतं?
दादांच्या अकाली जाण्याचा धक्का, त्या धक्क्यातून आम्ही कोणी सावरलेले नाही आहोत. अजूनही आम्हाला वाटतंय दादा आमच्यातच आहेत. त्या शोकमग्न अवस्थेमध्येच आज आम्ही सर्वजण संबंध राज्यभरात आणि यामध्ये आहोत. त्यामुळे आज त्यांच्या अनुपस्थित कार्यालयामध्ये येणं हे सुद्धा माझ्यासाठी अत्यंत क्लेशकारक आहे. ज्या कार्यालयामध्ये त्यांनी पक्षाचं संघटन उभं केलं तिथे त्यांच्यासमोर नतमस्तक व्हावं याच विनम्र भावनेने मी या ठिकाणी आलो होतो. यापेक्षा मला या काही बोलायचं नाही.
साहेब, सगळ्यात जास्त की तुम्ही मुख्यमंत्र्यांची भेट घेतली, त्याच्यावर खूप वेगवेगळी चर्चा सुरू आहे. नेमकी ही भेट कशासाठी होती, काय कारण आहे?
आज भेट जरूर झाली. सुनेत्रा वहिनी आणि परिवार धार्मिक विधीमध्ये आहे. धार्मिक विधी झाल्याच्यानंतर आम्ही सर्व परिवाराशी सुद्धा चर्चा करू आणि मग त्या संदर्भातलं जे काही चर्चा आहे ते आम्ही ठरवू. जनतेच्या मनातलं, आमच्या आमदारांच्या मनातलं, वहिनींच्या सोबत बोलणं, परिवाराशी बोलणं हे आमच्या सर्वांच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्वाचं आहे, संवेदनाशील आहे. आम्ही प्रत्येक कृती संवेदन आणि दादांनी ज्या पद्धतीने संबंध महाराष्ट्र घडवला, आज आपण पाहतो की त्यांच्या दुःखद निधनाने संबंध राज्य शोकमग्न आहे. 2 दिवस प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, दादांचे सर्व स्पर्शी पैलू संबंध महाराष्ट्राने अनुभवलेले आहे. त्यामुळे त्याच अतिशय शोकाकुल दुःखद वातावरणामध्ये आम्ही आहोत. बाकीचा जो विषय असेल त्या विषयाच्या बाबतीमध्ये कुठली चर्चा नाही. मुख्यमंत्र्यांची भेट होती. आधी सारे मुख्यमंत्री महोदय अंत्यसंस्काराला आले होते.